नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Mete, step up अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता बऱ्यापैकी मुलांनी दोन हजार पंचवीसच्या descriptive Patternची ऑलरेडी तयारी चालू केलेली आहे आणि ह्या तयारीमध्ये मुलांच्या मनामध्ये बरेच प्रश्न आहेत आणि त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे optional कोणता निवडावा. तर तसं पाहिलं तर बरेच वीस पंचवीस वेगवेगळे optional सब्जेक्ट्स आहेत जे मुलांना निवडायचे, त्यापैकी एक विषय निवडायचा आहे. तर पॉलिटिकल सायन्स, फिलॉसॉफी, सोशॉलॉजी असे बरेच सब्जेक्ट्स आहेत आणि त्याच्यामधून कोणता निवडावा आणि हा प्रश्न खरंच इतका महत्त्वाचा आहे का? तर डेफिनेटली हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण एका U P S C selected कॅन्डिडेटची marksheet बघूयात आणि त्याच्यावरून ठरवू. तर ह्या विद्यार्थ्याला सातशे सत्याहत्तर मार्क्स होते टोटल मेन्स exam, return एक्झाममध्ये सातशे सत्याहत्तर आणि त्यापैकी दोनशे बावन्न दोनशे बावन्न मार्क्स फक्त optional subject म्हणजे वन थर्ड मार्क्स त्याला optional सब्जेक्टमध्ये मिळालेले आहेत, राईट. तर हे दोनशे पन्नास मार्क्स हे ॲव्हरेज मार्क्स आहेत. दोनशे सत्तर ते ऐंशी किंवा तीनशे, that's a very good score, right. तर जिथे आपण optional तीनशेपर्यंत पोहोचू शकतो तिथेच जी एसमध्ये एक हजारपैकी ह्या ह्या सब्जेक्टची बेरीज केली तर जवळपास चारशे होते. तर जी एसमध्ये मोस्टली चारशेच्या वरती जाणं खूप एक्सेप्शनल गोष्ट होते. तर तीनशे सत्तर ऐंशी इतकेच मार्क्स जी एसमध्ये नॉर्मली मिळतात, त्या ठिकाणी optional एवढे मार्क्स मिळू शकतात. त्यामुळे optional हा एक महत्त्वाचा गेम चेंजर आहे. जसं we can call it a make or break situation G create होते ती optional सब्जेक्टमुळे तयार होण्याची शक्यता फार जास्त असते. त्यामुळं optional हा एक खूप महत्त्वाचा फॅक्टर बनतो आपल्या प्रिपरेशनमध्ये. तर हा optional subject निवडताना कोणकोणते फॅक्टर्स कन्सिडर करावेत किंवा कोणते फॅक्टर्स कन्सिडर करणं अपेक्षित असतं ते आपण थोडक्यात बघूयात. पहिला मुद्दा आहे इंटरेस्ट अँड अकॅडमिक बॅकग्राऊंड. काही मुलं असतात त्यांचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असतं, काही मुलं असतात त्यांचं मेडिकल बॅकग्राऊंड असतं. तर ते म्हणतात की यार मी तो सब्जेक्ट घेऊ का? तर डेफिनेटली तुम्ही घेऊ शकता. पण काही मुलं असतात की ते म्हणतात आमची एवढी तयारी नाही किंवा ग्रॅज्युएशनमध्ये कोविडमुळे आमची जास्त तयारी नाही झाली किंवा आम्हाला त्या सब्जेक्ट्समध्ये इंटरेस्ट नाही आहे, राईट, असं पण होऊ शकतं. तर त्यांचा इंटरेस्ट मग कोणत्या दुसऱ्या विषयांमध्ये असू शकतो. कोणाला सोसायटी रिलेटेड सब्जेक्ट आवडतो किंवा कोणाला आंतरराष्ट्रीय संबंध, इंटरनॅशनल रिलेशन सारखे सब्जेक्ट्स आवडतात, राईट. तर तो एक फॅक्टर महत्त्वाचा असू शकतो. दुसरा, एखाद्या optional सब्जेक्टबद्दल कोचिंग अवेलेबल आहे का? कोचिंग अवेलेबल असणं, एखादा चांगला टीचर किंवा मेंटॉर भेटणं किंवा त्याच्या अनुषंगानं काही नोट्स वगैरे मिळतील का, चांगलं स्टडी मटेरियल भेटतं का, तर हा एक फॅक्टरसुद्धा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. कारण optional कसं आहे, हा एक टेक्निकल कॅटेगरीमधला optional subject असतात बरेच सगळे. कारण जरी ह्युमॅनिटीजवाला सब्जेक्ट जरी म्हटला, सोशोलॉजी असू दे किंवा फिलॉसॉफी असू दे, तर इथे सुद्धा थोडंसं टेक्निकल अकॅडमिक ओरिएंटेशन असणं गरजेचं असतं, राईट. तर हा सुद्धा फॅक्टर महत्त्वाचा आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो contribution of optional subject towards general studies syllabus. तर थोडंसं स्वार्थी विचार करणं सुद्धा भाग ह्या प्रिपरेशनचा भागच आहे. जर मी एखादा optional subject असा निवडतोय की त्याचा मला फायदा जी एसमध्ये असेल किंवा माझ्या निबंधामध्ये मला त्याचा फायदा होत असेल, तर तो मी का निवडू नये, राईट? तर हा सुद्धा फॅक्टर कन्सिडर करणं गरजेचं ठरतं. Then performance of the optional subject in recent past. तर परफॉर्मन्स म्हणजे डिफिकल्टी लेवल त्या optional सब्जेक्टची किती आहे किंवा जी आपण पी वाय क्यूज किंवा जुने पेपर्स जर पाहिले तर ते प्रश्न आपल्याला फॅमिलियर वाटतात का किंवा आपल्याला त्या त्यांच्याबद्दल कॉन्फिडन्स निर्माण होतो की नाही, राईट? तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. अपार्ट फ्रॉम that, या optional सब्जेक्टमध्ये किती मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती मुलं किती मुलांना चांगले मार्क्स मिळत आहेत, तर हा सुद्धा ट्रेंड समजणं खूप गरजेचं ठरतं. And fifth point is time management. आता टाईम मॅनेजमेंट हा फॅक्टर असा आहे, काही मुलं ग्रॅज्युएशनमध्ये फर्स्ट किंवा सेकंड इयरला असतानाच त्यांना वाटतं की आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करावी आणि हा माझा optional subject असणार आहे, राईट? तर त्यांना दोन ते तीन वर्ष जवळ जवळपास मिळतात, ते चांगला इन डेप्थ स्टडी करू शकतात optional सब optional optional सब्जेक्टसारखं. पण काही मुलं असतात ग्रॅज्युएशन नंतर तयारी असते किंवा आता आपल्या राज्यसेवेचा जर विचार केला, बरेच मुलं ऑब्जेक्टिव्हपासून आता डिस्क्रिप्टिव्हकडे ट्रान्झिशन करत आहेत, तर त्यांच्यासाठी इतका वेळ आहे का? तर नाही. तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं काय ठरतं इथे? वेळ. आणि ती वेळ एक जर दोन हजार पंचवीस प्रीचा विचार केला ना तर एक पाच ते सहा महिन्याची विंडो आहे, राईट? तर या पाच ते सहा महिन्यामध्ये एखादा optional subject पटकन निवडून चांगला एखादा कोचिंग इन्स्टिट्यूट किंवा स्टडी मटेरियल जर मिळालं तर पाच सहा महिन्यामध्ये तयारी ठीकठाक तयारी होऊ शकते आणि प्रीनंतर पुन्हा त्याच्यावरती काम करता ये काम करता येऊ शकतं. तर टाईम मॅनेजमेंट हा सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर हे सगळे फॅक्टर्स समराईज करू आपण आणि समजून घेण्याचा प्रयत्न करू की कोणते फॅक्टर्स महत्त्वाचे आहेत. एक तर सिलेबस आपल्याला फॅमिलियर आहे किंवा तो सिलेबस किती वास्ट आहे किंवा मॅनेजेबल आहे हा फॅक्टर. सेकंड, तयारीसाठी आपल्याकडे पुरा पुरेसा वेळ आहे की नाही. थर्ड, आपला ग्रॅज्युएशन सब्जेक्टचा जर ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट असेल वेल अँड गुड, पण नसेल तर दुसरा कोणता ऑप्शन आहे. त्याच्यानंतर जी एस सब्जेक्ट्स किंवा एस एसशी ओव्हरलॅप होतो का त्याचा. फिफ्थ, स्टडी मटेरियल अवेलेबल आहे का. सिक्स्थ, रिसेंट ट्रेंड, सिलेक्शन्स कसे आहेत किंवा सिलेक्टेड कॅन्डिडेट्स त्यांना मार्क्स कसे मिळत आहेत. आणि लास्ट आहे विषयाबद्दल खरोखर रस आहे का, राईट? तर हे काही इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहेत. आता जनरली कसं होतं की काही मुलं फक्त आपल्याला वाटतं म्हणून कोणता तरी optional subject निवडत असतात, असं कधी कधी होतं. तर त्यांचं परसेप्शन कसं असतं किंवा ते ते काय विचार करतात? एक विशिष्ट विषय नेहमीच चांगला गुण चांगले गुण मिळवून देतो, असं होतं का नेहमी? तर नाही. वैकल्पिक विषयासाठी चालू घडामोडींची गरज नसते, असं होतं का? असं आता डिस्क्रिप्टिव्हसाठी, इवन ऑब्जेक्टिव्हसाठी करंट अफेअर्स वगैरे खूप महत्त्वाचे होते. आता मग डिस्क्रिप्टिव्हसाठी तर इवन आन्सर रायटिंगमध्ये वगैरे करंट अफेअर्सची जोड देणं खूप गरजेचं ठरतं. त्यामुळं हा सुद्धा मुद्दा मुद्दा खोडून काढणं गरजेचं आहे. टॉपरचा विषय निवडल्यास हमखास यश मिळते, असं होतं का खरंच? नाही. काही विषयांचे अभ्यासक्रम फार लहान असतात. हा मुद्दा बऱ्याच वेळेस मुलांच्या विचार करण्यामध्ये किंवा बोलण्यामध्ये जाणवून येतो की एक पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे, त्याचा सिलेबस फार कमी आणि लवकर पटकन होईल. तर असं होत नाही. तो सिलेबस वाचल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती तुम्हाला काम करणं अपेक्षित असतं. आन्सर रायटिंग आलं, व्हॅल्यू ॲडिशन आली, बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळं हा मुद्दासुद्धा खोडून काढणं गरजेचं आहे. आवडीचा विषय नेहमीच सोपा असतो? नाही. तर हे पाचही मुद्दे खोडून काढा आणि जे आपण फॅक्टर्स कन्सिडर केले होते किंवा ज्यांच्यावरती आपण डिस्कस केलं होतं तर तेच फॅक्टर कन्सिडर करा आणि एक सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न करा. ओके, आता एक जनरल ट्रेंड कसा आहे हे फक्त समजण्याचा प्रयत्न करूयात. मागच्या एक पाच सहा वर्षामध्ये यू पी एस सीमध्ये जॉग्रफी, आता जॉग्रफी दोन हजार पंधरामध्ये चार हजार मुलां जे मेन्स अपियर झाले होते तर त्यापैकी चार हजार मुलांचा जॉग्रफी विषय होता. हिस्ट्री, त्याच्यानंतर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे हे असे सब्जेक्ट्स आहेत. हे आधी खूप पॉप्युलर होते, पण आता त्यांचा विद्यार्थ्यांचा कल ह्या विषयांबद्दल थोडासा कमी होत चालला आहे. ठीक आहे, या हे नंबर्स आणि हे नंबर्स कम्पेअर करून बघा. आता सध्या दोन हजार एकवीस हा यू पी एस सीचा डेटा आहे. Political science, anthropology, sociology, geography, history हे असे सब्जेक्ट्स आहेत. तर अजूनही ह्यांची पॉप्युलरिटी टिकून आहे किंवा P S I R anthropology, सोशॉलॉजीची popularity वाढलेली आहे आणि बरेच मुलं हा विषय निवडतात, सिलेक्शन्स पण चांगले आहेत. ठीक आहे, हा एक जनरल ट्रेंड आहे. एक सक्सेस रेट किंवा किती पर्सेंटेज मुलं एखाद्या सब ऑप्शनल सब्जेक्टमधून निव त्यांची निवड होते, हा एक ट्रेंड दिलेला आहे. ह्याच्यावरती जास्त भाष्य करणं बरोबर नाही आहे, कारण एखाद्या मुलाची ऑप्शनलची तयारी चांगली असेल तर डेफिनेटली त्याला चांगलेच मार्क्स मिळणार आहेत. तर हा फक्त एक एक ट्रेंड किंवा किती मुलं निवडतात, किती मुलं सिलेक्शन त्यांचं होत आहे वगैरे हे समजून घेण्यासाठी फक्त ही स्लाईड बनवलेली आहे. तर हे फक्त अंडरस्टँडिंगसाठी हा विषय राहू द्या. ठीक आहे, ओके. आता जे काही पॉप्युलर सब्जेक्ट्स आहेत किंवा जे मुलं जास्तीत जास्त त्या विषयांची निवड करत आहेत तर हे सब्जेक्ट्स कोणते आणि त्यांच्यामध्ये काय अभ्यास करावा लागतो हे फक्त जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अँथ्रोपॉलॉजी, तर अँथ्रोपॉलॉजी असा सब्जेक्ट आहे जो medical science, M B B S, B M S वगैरे हे जे स्टुडंट्स आहेत तर त्यांच्यामध्ये खूप जास्त पॉप्युलर आहे, राईट? कारण त्यांच्या अभ्यासाशी थोडाफार त्याचं काहीतरी रिलेशन आहे, कनेक्शन वगैरे असल्यामुळं तो ते निवडतात. तर ह्याच्यामध्ये काय की बाबा human evolution, societies, their developments, kinship, marriage, evolution, prehistoric cultures, तर त्यांचा अभ्यास करावा लागतो. आणि ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे डायग्रॅम्स, फ्लो चार्ट्स आणि टेक्निकल नॉलेज तर आलंच, पण आन्सर रायटिंगमध्ये ह्याचा वापर फार करावा लागतो, राईट. तर हा झाला अँथ्रोपॉलॉजी. Second, philosophy. आता फिलॉसॉफी म्हणजे तत्त्वज्ञान, तत्व तत्त्वज्ञानाशी संबंधित असा हा Optional subject आहे. तर जनरली स्टुडंट्स जे हा विषय निवडतात तर त्यांच्या त्यांना भारतीय किंवा पाश्चिमात्य, इंडियन, वेस्टर्न थिंकर्स वगैरे असतील तर त्यांचं तत्त्वज्ञान, फिलॉसॉफी वगैरे ह्यांच्यामध्ये आवड असणं आवश्यक असतं, राईट. जॉग्रफी. आता जॉग्रफी आणि हिस्ट्री हे असे सब्जेक्ट्स आहेत जे आपण पाचवी सहावीपासून अभ्यास केलेला असतो आणि आपल्याला थोडंफार एक कम्फर्ट झोन क्रिएट झालेला असतो किंवा कम्फर्ट लेवल खूप चांगली असते ह्या विषयांमध्ये. पण जॉग्रफीचा सिलेबस जो आहे तो खूप वास्ट आहे आणि पेपर टूमध्ये थोडाफार प्रॉब्लेम होऊ शकतो मुलांना. तर थोडंसं तुम्ही सिलेबस किंवा क्वेश्चन्स वगैरे जे जुने क्वेश्चन्स असतील यू पी एस सीचे किंवा एम पी एस सीचे दोन हजार दहा अकरामध्ये जे प्रश्न होते तर थोडंसं त्याचा अभ्यास करा आणि ह्या विषयाचा विचार करू शकता. तर ह्याच्यामध्ये apart from conceptual understanding, India आणि वर्ल्डचे मॅप्स, डायग्राम्स वगैरे ह्याच्यावरती खूप जास्ती फोकस करावा लागतो. आणि हिस्ट्री जरी समजण्यासाठी सोपा असेल तर ज्यावेळेस आपण आन्सर रायटिंग करतो किंवा एखादा इव्हेंट स्टडी करतो तर त्याच्यामध्ये इंटरलिंकेजेस बिल्ड करणं खूप गरजेचं असतं, ठीक आहे. तुम्ही कोणताही पॉईंट लिहिताना तर त्या काही फॅक्ट्स किंवा तुम्ही डेटा कोणता जोडता वगैरे, तुम्ही कोरोबरेट करण्यासाठी किंवा तो पॉईंट जस्टिफाय करण्यासाठी कोणते डेटा पॉईंट्स वगैरे जोडता, तर हे पाहणं खूप गरजेचं ठरतं. त्यामुळं history again, though popular, it's a tough job, ठीक आहे. Next, political science and international relations. हा सब्जेक्ट खूप जास्त पॉप्युलर आहे. बरेच मुलं, मॅक्सिमम मुलं पॉलिटिकल सायन्सवाले आहेत आणि सिलेक्शनसुद्धा खूप चांगले आहेत. तर ह्या विषय पॉलिटिकल सायन्स आणि सोशोलॉजी हे असे सब्जेक्ट्स आहेत तर ज्यामध्ये स्पेसिफिक बॅकग्राऊंड किंवा स्पेसिफिक नॉलेज असणं अपेक्षित नाही आहे. नॉर्मल ह्युमॅनिटीज, सायन्स किंवा मेडिकल बॅकग्राऊंडवाले सुद्धा हे हा विषय निवडू शकतात. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय असतं की हा डायनॅमिक सब्जेक्ट असल्यामुळं करंट अफेअर्स करंट अफेअर्स आणि एडिटोरियल्स वगैरे कॉन्स्टंट टचमध्ये राहावं लागतं, वाचावं लागतं, त्यातून नोट्स वगैरे काढावे लागतात, राईट. तर हे क हे करायची तयारी असेल तरच Optional subject तुम्ही निवडणं अपेक्षित आहे, ठीक आहे. सोशोलॉजी अगेन स्पेसिफिक बॅकग्राऊंड असणं आवश्यक नाही आहे, इझी टू अंडरस्टँड आहे आणि जे सोसायटीमध्ये चालतं वगैरे तर तेच ऑब्झर्वेशन बेस्ड सुद्धा ह्याला आपण म्हणू शकतो. आणि पॉलिटिकल सायन्ससारखंच ह्याच्यामध्ये थिंकर्स वगैरे असतील त्यांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो, right. Last, public administration. Public administration हा असा सब्जेक्ट आहे की जनरली असं म्हणतात तो सेल्फ स्टडीनी होऊ शकतो आणि सिलेबस थोडासा कन्साईज आहे, डिफाईन्ड आहे आणि नोट्स वगैरे अवेलेबल आहेत, तर असं जनरल परसेप्शन आहे मुलांचं. तर ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही थोडंसं माहिती घेण्याचा प्रयत्न करा जे इंटरेस्टेड आहेत पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनसाठी स्पेशली.
तर हे ओव्हरऑल पॉप्युलर सब्जेक्ट्स आहेत. तर हे सगळे फॅक्टर्स तुम्ही कन्सिडर करा, तुमच्या आवडी निवडी, त्याच्यानंतर तुमचं इंटरेस्ट असेल किंवा इवन कोचिंग अवेलेबल आहे की नाही, स्टडी मटेरियल वगैरे अवेलेबल आहे की नाही, हे सगळे फॅक्टर्स कन्सिडर करा आणि एक तुमच्यासाठी योग्य ऑप्शनल सब्जेक्ट निवडा आणि तयारी अशीच चांगली चालत राहू दे. So all the very best, stay happy, keep learning and stay focused. Thank you so much.